सर, मला सर्दी झाले, माझं नाक का वाहतं?
घ्यायचे आजचे प्रश्न. आज कोणाकोणाला प्रश्न पडलाय? अरे बापरे, येस स्तुती, काय प्रश्न तुझा?
सर, मला सर्दी झाले, माझं नाक का वाहतं?
बघ आता तिला सर्दी झालेली आहे सध्या, मग तिचं नाक का वाहतं? म्हणजे तिचा प्रश्न आहे की ज्यावेळेस आपल्याला सर्दी होते तर त्यावेळेस आपल्या नाकातनं पाणी का येतं, बरोबर? बस चला घेऊया हिचा प्रश्न. आता काय जातं बघा. आता काय होतं ना ॲक्च्युली, अगोदर तुम्ही सर्दी काय ते समजून घ्या. सर्दी काय असते माहिती आहे का? सर्दी तुम्ही बघा एकाला झाली घरामध्ये की दुसऱ्यांना पण होते, दोन तीन लोकांना सर्दी होते. किंवा आपल्या क्लासमध्ये एखाद्याला झाली, समजा आज स्वरांगीला सर्दी झाली असणार तर तिची सर्दी निघून जाणार, पण तोपर्यंत तिच्याजवळ बसणाऱ्या स्तुतीला सर्दी होणार. आता स्तुतीला झालेली ना, मग घरामध्ये कोण राहतं तिच्याकडे? ध्रुवी राहते, मग ध्रुवीला सर्दी होणार किंवा अजून घरातल्यांना सर्दी होणार. सर्दी जी आहे ना ही संसर्गजन्य म्हणजे कम्युनिकेबल असते, एकाकडून दुसऱ्याला होत असते. मग असं का होतं? तर सर्दी जी होते ती एका सूक्ष्मजीवामुळे होते, त्याला आपण मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतो. काय म्हणतो? Micro organism. आणि सर्दीचा जो मायक्रो म्हणजे आपली जी कॉमन कोल्ड आहे, आता सर्दीला काय नाव आहे इंग्लिशमध्ये, काय म्हणतो आपण सर्दीला? कॉमन कोल्ड म्हणजे सर्दी. मग हा जो कॉमन कोल्ड आहे ही एका व्हायरसने होते. जसं आपला बघा चार पाच वर्षांच्या अगोदर काय आला होता, कोणता व्हायरस आला होता? Corona virus. कोणता आला होता? Corona virus. मग तसा जो सर्दीचा पण व्हायरस असतो, त्या व्हायरसचं नाव आहे rhino virus. काय आहे? Rhino virus. हा कॉमन कोल्डचा म्हणजे सर्वांना आपल्याला सर्दी होते तर ती त्या व्हायरसमुळे होते. ॲक्च्युली हे व्हायरस काय असतात, हे हवेत असतात. ज्या माणसाला सर्दी झालेली असते ना, परत ज्यावेळेस आपण शिंकतो, शिंका येतात ना आपल्याला सर्दी झाल्यावर, हां, तर मग या ज्या शिंका येतात तर त्या शिंकांमधून ज्यावेळेस आपण आपल्या तोंडातून जोरात हवा बाहेर टाकतो त्याच्यामध्ये सुद्धा हा व्हायरस हवेमध्ये मिसळला जातो. आणि मग तीच हवा ज्यावेळेस दुसरा माणूस काय करतो, आपल्या नाकाद्वारे श्वसन करतो म्हणजे ब्रिदिंग करतो, तर त्यावेळेस इनहेल केल्यानंतर काय होतं की ते व्हायरस आपल्या एका चांगल्या जो हेल्दी पर्सन आहे म्हणजे जो ज्याला सर्दी झालेली नाही आहे त्याच्या नाकावाटे ते त्याच्या फुफ्फुसात जातात, त्याच्या शरीरामध्ये एंटर करतात आणि मग त्यालासुद्धा काय होतं, सर्दी होते. तर अशी ही सर्दी होते. पण आता मेन प्रश्न काय होता की ज्यावेळेस आपल्याला सर्दी होते तर नाक का वाहतं? तर त्याच्या मागचं मेन कारण असं आहे की ज्यावेळेस आपल्याला सर्दी होते ना, तर सर्दीमुळे काय होतं की आपले जे नाक आहे, आपल्या नाकामध्ये बघा तुम्ही नेहमी एक असा नाका नाकाची जी आतली जी भिंत आहे ना, इनर वॉल, ती काय असते नेहमी अशी बघा तुम्ही चिपचिपी असते, ओली ओली असते, है ना. आता पण तुम्ही नाकाला टच केला ना आतून बोटाने तर तुम्हाला तिथे असा स्टिकी पदार्थ दिसतो, म्हणजे चिप असा चिपचिप पदार्थ दिसतो. तर तो पदार्थ असतो म्युकस. आणि ज्यावेळेस सर्दी होते तर तो पदार्थ सुकतो. काय होतं, तो पदार्थ सुकतो. आणि तो पदार्थ ॲक्च्युली आपल्याला काय करत असतो, या सर्दीसारख्या व्हायरस जे असतात सर्दीचे, त्या व्हायरसपासून वाचवण्याचं काम करतो. तो पदार्थ इथे त्यांच्यासोबत फाईट करतो आपल्या नाकामध्ये आणि त्यांना आत जाऊ देत नाही. समजतंय का? त्या व्हायरसेसला तिथे चिकटून धरतो आणि त्याच्यासोबत फाईट करतो, त्यांना तिथेच मारून टाकतो, आपल्या शरीरामध्ये जाऊ देत नाही आणि आपल्याला सर्दी होऊ देत नाही. मग ज्यावेळेस आप त्या व्हायरसचं प्रमाण वाढून जातं त्यावेळेस आपल्याला सर्दी होते, मग तेव्हा तो पदार्थ पूर्णपणे सुकून जातो. आणि मग तो पदार्थ बनवण्यासाठी काय होतं की आपले जे शरीर असतं ना, त्या शरीर आपलं तुम्हाला माहिती आहे शरीर कशाने बनलेलं आहे, खूप अशा छोट्या छोट्या पेशी असतात. जसं तुम्ही बघा एखादा खडू घ्या, खडूने आपण फळ्यावरती लिहितो, हां, असं असं त्याला फळ्यावरती करा आणि मग काय पडतं खाली, खडूची पावडर पडते, बरोबर? म्हणजे त्या पावडरपासून तर खडू बनलेला होता, बरोबर ना? तुम्ही एखादं लाकूड बघा, हे लाकूड घ्या आणि त्याला असं करवतने कापा, काय होतं, लाकडाचा भुसा बाहेर पडतो. म्हणजे याच्यावरून काय करतं आपल्याला, की हा जे लाकूड आहे हे त्या भुसापासून बनलेलं होतं. तसंच आपलं शरीरसुद्धा एकदम छोट्या छोट्या कणांपासून बनलेलं आहे आणि त्यांना काय म्हणतात? पेशी म्हणतात. आणि ते सजीव असतात ना, लक्षात घ्या. मग या पेशी काय करतात? आपल्या रक्तातून हा पांढरा पदार्थ आणतात, बनवतात. जो आपल्या नाकामध्ये पांढरा पदार्थ असतो ना, जो काय करतोय, फायटिंग करतोय त्या व्हायरससोबत सर्दीच्या, तो पदार्थ आपल्या रक्तातून ते आणतात. पण ज्यावेळेस ते आणतात ना, तर त्याच्यावरती त्याचं कंट्रोल नसतं की थोडासाच आणायचा म्हणून, मग ते आणतच राहतात कंटिन्युअसली. आणि मग तो पांढरा पदार्थ आपल्या नाकामध्ये जास्त झाला की नाक आपलं व्हायला लागतं. तेच ते पाणी असतं. कळतंय तुम्हाला? म्हणजे ॲक्च्युली आपण त्याला म्हणू शकतो पांढरं रक्त असतं ते, जे काय करतं, आपल्या बॉडीची इम्युन सिस्टम असतं. म्हणजे जे काय करतं, त्या सर्दीच्या व्हायरससोबत लढाई करतं, फायटिंग करतं. सर्दीच्याच नाही, अ- अनेक असे भरपूर सारे जर्म्स असतात ज्याच्यापासून ते आपल्याला वाचवतात. कळलं तुम्हाला? आणि मग ज्यावेळेस हा पदार्थ जास्त प्रमाणात आपल्या नाकामध्ये येतो तर त्यामुळे आपलं नाक मग व्हायला लागतं. समजलं तुम्हाला का वाहतं मग? ते रक्तातून आणलेलं असतं. ठीक आहे.